जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आहे सोमेश्वर नगर येथे आणि पाहू शकता तुम्ही इथे मँग्रोव्ह जाळून टाकल्या पूर्ण. पाहू शकता, पूर्णपणे मँग्रोव्हची कत्तल आणि जाळून टाकल्या बघा, पाहू शकता. इथे ताबडतोब जे काय बनवलं आहे त्याला उद्ध्वस्त करा मँग्रोव्ह कापून. मी फॉरेस्ट खात्याला विनंती करतो, अशा प्रकारे जर हे मँग्रोव्ह जाळत असतील तर हा फार मोठा गुन्हा आहे, मनुष्यवधाचा गुन्हा आहे आणि त्यां ज्यांनी ज्यांनी हे मँग्रोव्ह जाळलं आहे त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.